तुमच्या लहान मुलांचे होठ हे फाटत आहेत, उकललेत, तडकलेत. तुम्हाला तुमच्या लहान मुलांचे होठ, लिप्स हे पिंक पिंक आवडतात का? तुम्हाला पिंक पिंक करायचे आहेत का? त्यासाठीच हा व्हिडिओ आहे. तर थंडीमध्ये लहान मुलांचे होठ, गाल, हातपाय हे उकलणे, फाटणे, त्याच्यातून रक्त येणे हा एक कॉमन प्रॉब्लेमच आहे. तो लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच होतो. पण लहान मुलांची केअर ही अगदी काटेकाळजीने आणि व्यवस्थितपणे घ्यावी लागते. यासाठी आपण काही घरगुती उपाय पाहूया, ज्यामुळे तुमच्या मुलांचे होठ, लिप्स हे नॉर्मल, सॉफ्ट, मऊ घरगुती रेमेडीजने कसे छान करता येईल ते पाहूया. तर प्रथम आहे ते म्हणजे तूप. साजूक तूप, घरी बनवलेलं तूप किंवा तुम्ही साजूक तूप हे विकतही आणू शकता. हे तूप तुम्हाला रोज रात्री झोपताना तुमच्या लहान मुलांच्या ओठांना लावायचं आहे आणि हे तुम्ही रात्रभर लावून देखील ठेवू शकता. यामुळे तुमच्या लहान मुलांचे होठ हे सॉफ्ट, मऊ आणि छान होणार आहेत. हे आणि याच्यापासून कोणते साईड इफेक्ट देखील नाहीये. तोंडामध्ये जरी गेलं तरी काही प्रॉब्लेम नाही, ह्याच्यामधून बेनिफिट जास्तच आहेत. दुसरं म्हणजे ते आहे मलई. दुधावरची मलई तुम्ही लहान मुलांना ओठांवर लावली, दिवसातून दोन वेळा तीन वेळा लावली, जर दिवसाचं नाही जमलं तर रात्रीची लावली आणि दहा पंधरा मिनिटांनंतर ही मलई तुम्ही पुसून घेतली तरी देखील मुलांचे होठ हे फाटण्यापासून वाचणार आहे. तिसरं म्हणजे तुम्ही खोबरं तेल देखील लहान मुलांच्या ओठांवर लावू शकता. खोबरं तेलाने देखील ओठांवर काळवंडलेलापणा असतो तो कमी होतो. यामुळे मुलांचे होठ सॉफ्ट होतात, मऊ होतात. चौथं म्हणजे तुम्ही मध देखील लावू शकता. लहान मुलांच्या ओठांच्या वरती लावायचं आहे, पण तुम्ही दिवसाचं किंवा रात्रीचं तुमच्या चॉईसनुसार लावू शकता आणि हे दहा पंधरा मिनिटांनंतर तुम्ही पुसू शकता. पण हे सगळं करताना प्रथम तुम्हाला तुमचा हात हा स्वच्छ धुवायचा आहे. तुमची बोटही अगदी स्वच्छ पाहिजे, नाहीतर तुमच्याच हाताचे जंतू हे लहान मुलांच्या ओठांवर लागू शकतात, त्यामुळे त्यांना इन्फेक्शन होऊ शकतं. पण हे इन्फेक्शन लगेच नाही जाणवत, नंतर जाणवतं. पाचवं म्हणजे तुम्ही लहान मुलांच्या ओठांना वॅसलीन देखील लावू शकता. पण वॅसलीन लावायची एक योग्य पद्धत आहे, ती म्हणजे कोणती? तर आपण काय करतो, वॅसलीन घेतो आणि ती डायरेक्ट आपल्या ओठांवर अप्लाय करतो. पण ही वॅसलीन डायरेक्ट कधीच लावायची नसते. यामुळे का होतं, आपण कुठ वॅसलीन लावून बाहेर जर गेलो तर बाहेरची डस्ट, धूळ ही अजून आपल्या ओठांवर येऊन चिटकते, तिथे येऊन थांबते. त्यामुळे वॅसलीन लावायच्या आधी तुम्हाला मॉइश्चरायझर लावणं गरजेचं आहे. तुमच्या पूर्ण चेहऱ्याला आणि ओठांना, लहान मुलं असू द्या किंवा मोठी व्यक्ती असू द्या, मॉइश्चरायझर पहिलं लावायचंय, त्यानंतर तुम्हाला तिथे Vaseline लावायची आहे.
Be calm and sleep.
यामुळे ती Vaseline तुमच्या ओठांवर फिक्स होणार आहे आणि बाहेरची जी धूळ, Dust ती त्याच्यावर अटॅक करणार नाहीये.
Be calm and sleep.
तर ही एक योग्य पद्धत आहे वॅसलीन लावायची.
Be calm and sleep.
आणि जर तुम्हाला तुमच्या मुलांचे होठ हे एकदम गुलाबी गुलाबी, पिंकिश, सॉफ्टी सॉफ्टी हवेच असतील तर तुम्ही बीटरूटचा ज्यूस लावू शकता. मग ते तुमच्या बाळाला देखील लावू शकता किंवा छोट्या किंवा थोड्या मोठ्या मुलांना देखील लावू शकता. रस जर तुम्ही तुमच्या मुलांना डेली दिवसातून एक टाइम लावला तर एक आठवड्यातच तुमच्या मुलं एकदम पिंकिश पिंकिश छान सॉफ्ट होतील.
यामुळे तुम्हाला बाहेरचे कोणतेही lip balm लहान मुलांना लावण्याची गरज भासणार नाही. आणि हे घरगुती रेमेडीज तुमच्या मुलांसाठी करण्यासाठी तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही मेडिकलमधले ममा अर्थ नावाचं प्रोडक्ट असतं, ममा अर्थ नावाचं वॅसलिन तुम्ही घेऊ शकता, lip balm घेऊ शकता. लहान मुलांसाठी हे वेगळे असतात. लहान मुलांचं ममा अर्थचं वॅसलिन किंवा lip balm घेऊन तुम्ही त्यांना लावू शकता. यामुळे देखील त्यांचे ओठ हे फाटणार नाहीत, काळवडणार नाहीत आणि सॉफ्ट पिंकिश मऊ होतील. अशाच महत्त्वपूर्ण माहितींसाठी तुम्ही माझे यूट्यूब चॅनल Medicine Advice याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.